एवढ्या असू दे असू दे. अयो नाही, कसली भाषा डेंजर आहे. वहिनी किंचित किंचित तुम्ही उशीर आला.
डबल घ्या.
आईला अजून काय सांगायचे आहे का?
नाही,
मग कशासाठी डबल घ्या?
मी धरली यांना.
पण किंचित तुम्ही उशिरा धरलं त्यांना.
ना मग डबल मा
अहो डबल खायला हे काय घरची भातपोळी आहे का काय?
असू द्या, घ्या.
या काय होईल ते बघू आपण. असंच का?
काय
अहो कसं शक्य आहे सारखं सारखं डबल घेऊन चालेल का आपल्याला?
सारखं सारखं कुठं, पहिल्यांदा तर म्हणले डबल घ्या.
अहो पण नियम म्हणजे नियम. ज्या वहिनी उशिरा ऍड होतात त्या आउट असतात.
मी नाही ना.
महाराज तुमच्या राज्यात स्त्रीला लय मोठं स्वातंत्र्य मिळालं, माफ करा. काय म्हण माझ्या स्पर्धेच्या नियमाप्रमाणे अख्ख्या तीन ते साडेतीन तासाच्या कार्यक्रमामध्ये मी फक्त एकदा रिटेक आणि वन्स मोर घेतो. वाचल्यावर का टाळ्या वाजवायला लागली ती.
आता आता थांबा थांबा आता थांबा, आता त्याच सांगतील. हटके वहिनी काय झालं हो?
माघारी
माघारी कुठला आलाय तुम्ही? हा मधना, बरोबर आहे ना?
मग ना
तिथनं आले ना हो तुम्ही, थोड्यासाठी तुम्ही इकडून जाता तरी बरोबर जमलं असतं. काय वाटतंय तुम्हाला? या इकडं दोन वेळा एक वेळा संधी घेऊन सुद्धा शेवटी वहिनी आउटच झाले. काय वाटतंय तुम्हाला?
तुम्हीच आउट केलं.
हाय का आता काय हलता का मला? आहे का माझा काय संबंध आउट करायचा यांना? आहे का तुम्ही सांगा. अख्खं गाव अख्खं गाव सांगताय नाही तुम्ही काय?
तुम्ही मागापासून माझ्या मागे लागला, तुमच्यामुळे मी आउट झाले, तुमच्यामुळे मी आउट झाली.
हा, आपण मी फक्त सूचना देत होतो, खेळायचं तुमच्या हातात होतं का नाही?
सगळ्यांना चला माझ्याच मागे लागला म्हणून मी आउट झाले.
असं काय आता काय हे सगळ्यांनाच मी खेळायला लावतोय. मी कुठे एकटा तुम्हाला म्हणलं तुम्ही आउट व्हा म्हणलो का तसं?
नाही पण आउट केला ना,
अहो आउट करायसाठी तर मी आलोय, मला पाकिट कशाला दिलं एवढं मोठं मंडळानं? का देऊ सगळ्यांनाच बक्षीस? हा,
सगळ्यांना चला मलाच आउट करायचं.
अहो सगळ्या ह्याच्या अगोदर तुमच्या दहावीस पाच पंचवीस जणींना आउट केलंयच की, मग त्या तुमच्या सोबतच की आहेत.
असू द्या.
असू द्या हो घरी आलाय मोठा शहाणा सांगायला लागलाय मला, असंच ना? नाही, क्या बात आहे. एकदा या माऊलीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. थांबा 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 माऊली थांबा. बघा ना बघा, ऐका की किती निर्विकारपणे आणि किती बिनधास्तपणे बोलल्या बघितलं ना? अख्खं गाव ऐकू दे नाहीतर पुरुष मंडळी असू दे, चल कोणालाच आपण जुमनत नाही. हा, याला म्हणायचं आयुष्यातला आनंद. ह्यांनी मात्र आयुष्यातला आनंद टिपला बरं का ह्या खेळातला. अहो हार जीत ही काय भविष्यात आयुष्यात कधी मिळेल न मिळेल, कदाचित पुढच्या वेळेस आपणच जिंकू, बरोबर का नाही? पण आयुष्यातला जो आनंद आहे का नाही या माऊलीनं तुम्हाला दिला बरं का. टाळ्या वाजवा एकदा या माऊलीसाठी. ए दादा, मंडळाचे उपाध्यक्ष कोण आहे? मंडळाचं उपाध्यक्ष नाही, मंडळाचं खजिनदार कोण आहे? या खजिनदार दादा घाला खिशात हात. पाय घातली म्हणणार कशाला बोलवलं? नाही नाही, खालीच या. या माऊलीला माझ्याकडून एक भेटवस्तू द्या. या बघा इथं शिल्लक आहे, द्या माऊलीला एक भेटवस्तू. वहिनी अभिनंदन आहे बरं का, छान खेळलात, तुमचं कौतुक आहे तुमचं. द्या फोटोवाले दादा फोटो घ्या यांचा.